बरं, आता तुम्ही <clears throat> किती वर्षापासून मागं मिरची, tomato किंवा आणखी असं बरंच काही जे काही फळभाला फळ पिकं असतील किंवा भाजीपाला असतील ह्याच्या क्षेत्रामध्ये आहेत आणि ह्या आताच्या प्रक्रियेमध्ये किंवा आता हे स्वॅप पॅटर्न जे आहे याच्यामध्ये आणि मागच्या पॅटर्नमध्ये तुम्ही जे वापरत होतात त्याच्यामध्ये किती फरक वाटतो?
आता जवळपास मी भाजीपाला शेती म्हणजे पपईची असेल, टरबूज असेल, kharbuj, मिरची आणि tomato हे शेती करत असते. 10 वर्षापासून ही शेती करत आहे.
हं, हं,
पण मागील एक वर्षापासून आपले स्वापचे तंत्रज्ञानाचे जनक असणारे पंचानन इंगळे त्या साहेबाचा मला गेल्या वर्षी कॉन्टॅक्ट झालेला.
हं. बर
मग तेव्हापासून मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे करतो, त्याच्या तंत्रज्ञानाने शेती करतो.
बर बर.
मग आपण मागे एप्रिलमध्ये tomato चा प्लॉट घेतला, पुन्हा जुलैमध्ये पण आपण त्याच्याच मार्गदर्शनाखाली एक tomato चा प्लॉट केला.
हं, हं, हं.
जुलैचा जो प्लॉट होता तो प्लॉट आत्ता म्हणजे मागे 8 दिवसापूर्वी तो हे झालेला आहे.
म्हणजे आता कोणता महिना आहे हा?
आता फेब्रुवारीच्या 20 तारखेला त्याचा हे केलेला आहे, रोटर केलं आहे, तो प्रवास झाला.
फेब्रुवारी. म्हणजे जुलै ते फेब्रुवारी हा त्याचा प्रवास झाला. हां.
आणि शेवटपर्यंत फळाची साईज असेल, शायनिंग असेल किंवा प्लॉट असेल, तो शेवटपर्यंत तो प्लॉट टिकलेला आहे.
हं. वा.
म्हणजे त्याला जर टिकण्याला आता आपण tomato जर सरासरी बघितलं 4 ते 5 महिन्यामध्ये आपले tomato प्लॉट संपलेले जातात.
हा प्लॉट संपतोय.
पण मग हे चालला कशानं, तर मला तर एकमेव कारण वाटतं की शेड्यूल.
हं, हं,
कारण दुसरी मी पूर्ण शेती म्हणजे 10 वर्षापासून करतोय, पण कुठलाच प्लॉट माझा गेला नाही.
हं,
मग थोडाफार बदल केला, मग तेवढा थोडाफार बदलामध्ये जे काय बदल झाला तर शुडोजनचा एक झाला, नंबर 2 त्यांच्या विघटन एक आहे, त्या विघटनाचा झाला, त्यांच्यामुळे हा प्लॉट चाललेला आहे.
हं, हं, हं. हां.
मग मिरची पिकात.
बर.